बीड जिल्ह्यातील मसाजोग येथे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची झालेल्या हत्येवरून पूर्ण महाराष्ट्रामध्ये रणकंदन या ठिकाणी तयार झालेलं होतं आणि ती झालेली क्रूर हत्या यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे या ठिकाणी आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे यामध्ये मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं नाव खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात येत आहे किंवा त्यांना जाणीवपूर्वक राजकीयदृष्ट्या टार्गेट केलं जात आहे आणि वंजारी समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये मोठी संतापाची लाट उसळलेली आहे. माझ्या आता मी बीड जिल्ह्यातील पारगाव या गावामध्ये आहे. या गावकऱ्यांनी उत्स्फूर्त बंद ठेवलेलं आहे, आंदोलन केलं आहे. त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल की मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातं आहे, वाल्मिकांना यांना खोट्या गुन्ह्यात अडकवलं आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हो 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 खोट्या गुन्ह्यात आरोप.
काय प्रतिक्रिया तुमची?
आमचं मत आहे की दारूबंदी चालू आहे आणि वंजारी समाजाला टार्गेट केलं.
कोण करतं?
सुरेश धस करतो कोण?
सुरेश काय करतो? तुम्ही तर निवडून दिलं त्यांना.
आता आम्ही दिले पण चूक केली नाही आम्ही दिली. हो, मतदान करून चूक केली आम्ही.
बरं, अजूनही काही प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. मला सांगा की मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातं राजकीयदृष्ट्या. सुरेश धस त्या भाजप पक्षातील आमदार आहेत, तरी सुद्धा पक्षश्रेष्ठी मुख्यमंत्री त्यांना काही बोलत नाही. तर काय वाटतंय, वाल्मिकांना कराडांवर खोटा गुन्हा दाखल झाला आहे का किंवा मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातं?
सर्वप्रथम आम्ही जी हत्या झाली एक आपल्या सरपंचाची, मसाजोगच्या सरपंचाची, मयत श्री संतोष देशमुख यांना सर्वप्रथम श्रद्धांजली. आणि आम्ही या प्रकरणात कुठल्याही आरोपीचं समर्थन करण्यासाठी हा बंद पुकारलेलाच नाही, पण ह्या संपूर्ण हत्या प्रकरणाला जे एक राजकीय वळण लावलं जाते आणि त्याच्यामध्ये आमचा वंजारी समाज हा नाहक बदनाम होतोय आणि आम्हाला जे भोगावं लागतंय त्या भावनेतून आम्ही आज दहशतीखाली जगतोय. तर याच्यात थोडीशी पार्श्वभूमी आपण जर बघितली तर त्या कुटुंबाला आणि मयत संतोष देशमुखला न्याय हा मिळायलाच पाहिजे. याच्यामध्ये पारगावकराच्या कुठल्याही माणसाचं दुमत असता कामा नये नाही आहे. पण ज्या पद्धतीने हा तपास चालू आहे आणि मूक मोर्चाच्या नावाखाली महाराष्ट्रभर केला ह्या राजकीय मग मला हेच विचारायचं आहे की आज यापुढे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये न्याय हा झुंडशाहीने मिळणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आता 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक म्हणून घेतो आपण स्वतःला, तर त्या संविधानाने न्याय मिळणार आहे की झुंडशाहीने न्याय मिळणार आहे? आता हे प्रकरण संपूर्ण न्यायप्रविष्ट होतं आणि ह्या न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये तपास यंत्रणा त्यांचं कार्य पार पाडत होत्या, त्याच्यातनं काय निष्पन्न होईल हे सगळ्यांना मान्य होतं. पण ह्या तपास यंत्रणेवरती दबाव आणणं, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया देणं. आता एक संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांचा एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत होता, 4-5 दिवसापूर्वीच होत होता.
ते एक वकील आहेत, त्यांनी उच्च न्यायालयामध्ये एक प्रकरण धनंजय देशमुख यांची खोटी सही करून ते प्रकरण दाखल केलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये ते धनंजय देशमुख त्या वकिलाला जाब विचारताय की माझ्या परस्पर वाल्मिक कराडवरती मोक्का दाखल करण्याची याचिका तू कशा पद्धतीने दाखल करू शकतो आणि हे मला मान्य नाही, मला द्यायची की नाही द्यायची ही याचिका मी ठरवल ना. त्याच्याच नंतर 4 दिवसाने ज्यावेळेस वाल्मिक कराडची पोलीस कोठडी संपणार आहे आणि त्याचा जामिनाचा मार्ग सुखकर होणार आहे किंवा त्याला मिळू शकतो तो जामीन, कारण त्या तपासात तर काही निष्पन्न झालेलंच नाही. मग ती पोलीस कोठडी संपल्याच्या नंतर याला कुठेतरी बाहेर सोडायचं नाही, गुंतवायचं आहे या जाणीवेतून आदल्या दिवशी धनंजय देशमुख जे त्या व्हिडिओमध्ये वेगळं बोलत असतात आणि त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तेच टाकीवरती जातात. अगोदर बातमी येते की ते गायब आहेत, नंतर बातमी येते की ते टाकीवरती गेलेत. मग तो शोले पिक्चरमधला कुठला तरी एक सीन आहे, त्याला तंतोतंत कॉपी केलं आहे आणि ह्या तपास यंत्रणेवरती दबाव वाढवण्याचं काम ह्या मूक मोर्चांनी आणि ह्या सगळ्या प्रकारांनी केलेलं आहे.
नाही, पण कोणी केलं, काय नाव घ्या ना तुम्ही, म्हणजे कोण, तुम्हाला काय वाटतं हे याच्यामध्ये कोण आहेत चालू?
सर्वत्र आता जे त्या मोर्चाचं, मूक मोर्चाचं नियंत्रण म्हणजे पूर्ण नेतृत्व करतायत सुरेश धस आहेत, त्याच्यानंतर तुमचे जरांगे पाटील आहेत, त्यानंतर संदीप क्षीरसागर आहेत, त्याच्यानंतर हे जितेंद्र आव्हाड होते, सोळंके होते, बजरंग बाप्पा सोनवणे होते.
कोणी?
हा पूर्ण जो विषय आहे हा जातीयवादाच्या दिशेने रंगवला जातो. जर यांचं न्यायासाठी आंदोलन असतं तर मला सांगा, ह्या प्रकरणात जुने विषय सोडून द्या, पण आत्ता धनगर समाजाचा एक मुलगा 6 जानेवारीला लातूर या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे. त्याच्यावरती ऑनर किलिंगच्याद्वारे, म्हणजे जो प्रकार असतो ऑनर किलिंगचा, तो ऑक्टोबर महिन्यामध्ये 15-16 जणांनी त्याला गोळ्या, लाठी, काठ्या, चाकू, बंदुका या सगळा प्रकार करून संतोष देशमुखच्या प्रकरणासारखीच त्याची हत्या झालेली आहे. पण ह्या प्रकरणाची दखल घ्यायला आपण जो लोकशाहीचा चौथा, त्यांनी सुद्धा कुठं तिथं जाऊन आंदोलन केलं नाही, त्या पूर्ण सब कुटुंबाचे सांत्वन केलं नाही. मग त्या प्रकरणातला आरोपी हा समोरचा मराठा समाजाचा आहे. मग मराठा समाजांनी लोक मारण्याचं लायसन काढलंय का? तो प्रकरण जाऊ द्या. जालना इथं भाग्यश्री एक घाडगे नावाची एक मुलगी आहे, 16 वर्षाची तरुणी होती, ती मराठाच आहे आणि तिला छळणारा, छेड काढणारा तरुणसुद्धा मराठाच होता. तर त्या प्रकरणात सुद्धा त्या मुलीला फाशी घ्यावं लागली. मग त्या ठिकाणी तुम्ही मूकमोर्चे घेऊन गेलात का?
त्याच्यानंतर परभणीमध्ये हेच हे हे प्रकरण, आपलं संतोष भैयाचं प्रकरण आणि एक तुमचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक तरुण होता, तर त्या तरुणाचा सुद्धा पोलीस कोठडीत, म्हणजे पोलीस कोठडी संपल्याच्या नंतर न्यायालयीन कोठडीत ज्यावेळेस जेलमध्ये असताना तो मृत्यू झालेला आहे त्या ठिकाणी. मग याच्या ठिकाणी तुम्ही परभणीला मूक मोर्चा काढला त्यावेळेस प्रकरण परभणीचं होतं, त्या ठिकाणी बीडचं प्रकरण तुम्ही राजकीय पोलीस शक्ती म्हणून तिथं बोलताय आणि त्या संतोष देशमुखावरती तुमच्या 1.5 तासाच्या भाषणामध्ये तुमच्याकडे बोलायला फक्त 2 वाक्य असतात, त्याही प्रकरणाचा छडा लावा. मग तो मागासवर्गीय तरुण आहे म्हणून त्याला न्याय मागण्याचा अधिकार नाही आहे का? त्याला राज्यघटनेने न्याय मिळणार नाही आहे का? मग आमचा प्रश्न हा आहे. आणि आमचा याच्यामध्ये संपूर्ण तपासामध्ये असं आम्हाला हा प्रकारच संशयास्पद वाटतोय. सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी SIT स्थापन केली. SIT स्थापन करण्यामध्ये त्याच्यात वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक होते. मग त्या तपास यंत्रणावर आमचा पूर्णपणे विश्वास होता. त्याच्यात मराठ्याचेही होते, मागासवर्गीयाचे होते, वंजाऱ्याचेही होते. आम्ही तर असं नाही म्हटलं की ते आता मराठ्याची लोक आहेत ती गुंतवतील म्हणून, पण मग हा प्रकार कुठून आला की त्याच्यातमध्ये वंजाऱ्याच्या लोकांना काढा, मराठ्यांच्या.